शेवटी मागे बसलेली एक आजी रागात म्हटली, "बस की बाई आता त्याच्या पायावर आणि लाव दरवाजा, उगाच उशीर झालाय आधी." परिस्थिती समजून मामी माझ्या पायावर बसली. आज मामी पिवळ्या रंगाची छान साडी घालून आली होती. रोडावर भरपूर खड्डे होते, जराही नीट रस्ता नव्हता आणि त्यात गाडीत गर्दी. आई ग, किती हे खड्डे, असं म्हणत मामी थोडी उठली आणि आपटा आपटी टाळत मागे येऊन बसली. ती नेमकी खूपच मागे सरकून बसली होती आणि पापणी लावायच्या वेगाने हे झाल्याने मला काहीच करता आले नाही. बापरे काय हे, असे म्हणत तिनं थोडंसं उठून मागे बघितले. तिला वाटलं मी काही लाकूड वगैरे घेऊन बसलोय. अर्धा एक सेकंदच तिने माझ्याकडे बघितलं आणि तिच्या लगोलग लक्षात आले की लाकूड नाही आणि ती गप्प झाली. मित्रांनो, मी आशिष. माझी बारावीची परीक्षा आत्ताच संपली आणि मी एका छोट्या शहरात राहतो. सकाळी सहाची झुंजू वेळ. पूर्वेला उगाचच शिंपल्यासारखा थोडासा लालसर प्रकाश पसरलेला, पण बाकी सगळा अंधारच. आमच्या दोन सुमो गाड्या गचागच भरून सामान आणि भरपूर माणसे कुचकून तयार होत्या. थंडीत बिडी ओढत उभ्या असल्यासारख्या डिझेलच्या धुराच्या रेषा ओढत गुरगुरत उभ्या. सगळ्यांनी पोराबाळांना कामाला लावून वाण, खणा, नारळाचे, पालखीचे, पूजेचे असे अर्धे अधिक सामान गाडीवर चढवले. खरे पण खायचे प्यायचे सामान आणि फुलांचे हार, कपड्यांचे गठ्ठे तसेच. मग काय, कोंबले लोकांच्या मध्ये मध्ये सामान आणि बसलो सगळे दाटून. एवढ्या गर्दीत बसूनही सगळ्यांचा उत्साह निराळाच होता. म्हाताऱ्या असू देत, पोरबाळ असू देत की पुरुष असू देत, सगळ्यांना जत्रेला जायचे म्हणून नुसता उत्साह संचारलेला. माझ्या शहरातून प्रत्येक वर्षी हिवाळ्यात आम्ही सगळे मुरलीबापूच्या जत्रेला जातो. मजे मजेची जत्रा ती. भविष्य सांगणारा दिवे लागणारा रोबो, तऱ्हेतऱ्हेची मिठाई आणि खेळण्याची दुकाने, मोठाले गोलचक्री पाळणे आणि तंबूमधले फिरते चित्रपटघर, सगळी धमाल गर्दी. त्यामुळे कोणीच ती जत्रा सोडत नसे. ही जत्रा दोन हजार चोवीस सालची म्हणजे जरा मोठीच. मुरलीबापूच्या जत्रेला पन्नास वर्ष झालेली. आम्ही सगळे, मी, माझे पालक, आईकडचे आजी आजोबा, थोरला मामा आणि मामी, त्यांच्या ओळखीतले, शेजारपाजारचे अजून दोन कुटुंब. मी बसलेल्या सुमोमध्येच लहान मोठे पकडून बारा लोक होते. मी मधली सीटवरची खिडकीची जागा पकडून बसलेलो. थंड वारा चेहऱ्याला टोचत होता, डोळ्यांच्या कडांवर पाणी आणत होता.
हरताळ फुलाचा देवपूजेची आणि फुलांच्या हाराची काही गाठोडी मधल्या सीटवर असल्याने आम्ही तीन लोक कसेबसे बसलो होतो. माझे लक्ष सगळे समोरच्या रस्त्यावर. निघायची वेळ झाली तरी माझी लहान मामी आणि मामा काही आले नव्हते. मामाचे मला काही नव्हते. मी वाट बघत होतो ती माझ्या मामीची. मामा मामीचे लग्न होऊन आता सात आठ वर्ष झाली. मामा लहानशापासून अतिशय आळशी आणि वेंदळा होता. फारसा शिकला पण नाही आणि शरीराने कमकुवत आणि ठेंगणा. त्यामुळे त्याला त्याच्या लग्नाच्या वेळी कोणी पोरगी देईना, नुसतेच नकार. मामीच्या वेळी मात्र मामाची तर लॉटरीच लागली. मामी गोरीपान होती, दिसायला बरी आणि वरून बी ए शिकलेली, पण उंची कमी, घरात गरिबी आणि दोन बिनलग्नाच्या बहिणी पाठीवर. त्यातच माझ्या आजी आजोबांनी मामाच्या शिक्षणाची नोकरीची लपवलेली परिस्थिती, यामुळे ते फसले आणि ती सून म्हणून घरात आली. म्हणतात ना, लंगूर के हात में अंगूर, तसंच काही माझ्या मामासोबत घडलं होतं. माझ्या मते तर मामी कमाल होती. थोडक्यात सगळीकडे दाबदूब करावे असे उभार. अर्थात मामीने स्वतःहून कधी काही सहज दाखवले नाही. नेहमीच घट्ट पदर बांधलेला असायचा. एका संस्कारी स्त्रीचे संपूर्ण लक्षणं मामीमध्ये होते. जेवण वाढताना, वाकून झाडू मारताना ती अधिकच काळजीने पदर असा ओढून घ्यायची की काय सांगू. असे जवळजवळ सात वर्ष झाली. मामा मामीला आता सहा सात वर्षाचा मुलगा आहे. माझ्या आणि मामीच्या वयात दहा एक वर्षाचा फार तर फरक असेल. आता मी वीसचा असेन तर ती तिशी गाठत होती. त्यामुळे आमचे खेडीमेडीचे संबंध होते. मामा मरियल असला तरी मामी तारुण्यात मुसमुसलेली, उत्साही आणि हसरी हसरी होती. अगदीच हवी हवीशी. मी माझ्या बाबांसारखा उंचपुरा होतो, त्यामुळे ती माझ्याकडे कौतुकाने बघायची. मला तर फारच आवडते तुझी उंची, माणसाला कशी शोभते अशी उंची, वगैरे वगैरे. तिच्या डोळ्यात कौतुक आहे का आकर्षण, कळायला काही मार्ग नव्हता. कळायला लागल्यापासून माझ्याही अपेक्षा येत जात होत्या. मामीला त्याची काही कल्पना असेल असे मला कधी वाटले नाही, अपेक्षाही नव्हती. मामाच्या शिक्षणाचे आणि त्याबरोबर नोकरीचे तीन तेरा वाजले असल्याने तिने बिचारीने मग पूर्ण संसाराची जबाबदारी उचलली. ती एका माध्यमिक शाळेत शिकवायची आणि आणि वरून आठ नऊ दहावीच्या विद्यार्थ्यांची शिकवण पण घ्यायची. या सगळ्यांमुळे मामाबद्दलचा कडवटपणा मात्र कधीच गेला नाही. जशी ती बाहेरच्या जगात वावरू लागली तसा तिचा स्वतःबद्दल आत्मविश्वास आणि मामाबद्दलचा राग दोन्ही वाढला. एक दिवस तर ती आईला म्हणाली पण, तुमच्या भावाने मला एक मुलगा दिला हे माझे नशीबच म्हणायचे, नाहीतर त्यांच्याकडून काही होत नाही. नांदत तर होती, पण मामाबद्दल कायम वाईट बोलून घालून पाडून बोलायची आणि त्यात तिचा दोषही नव्हता. मला तर खात्री होती की ती त्याला अंगाला हात पण लावू देत नसणार. मामा उगाच तिच्या जीवावर निर्लज्जपणे जगत होता आणि त्याची त्याला व्यवस्थित जाणीव होती. पण त्यामुळे घरात मामीच सगळे निर्णय घ्यायची. मामाला पसंत नसले तरी सलवार कमीज घालून शिकवायला जायची. संसारातला कर्ता तीच होती. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम केल्याने वागण्यात एक आत्मविश्वास, एक उघडपणा आला होता. घाबरायची नाही ती. कुठे कडमायला कडमडायला गेलेत कुणास ठाऊक. वाट पाहून कावलेल्या आजीच्या आवाजाने मी भानावर आलो. कडमडण्यावरून मला माझ्या मागच्या काही दिवसात घडलेल्या प्रकाराची आठवण झाली. माझ्या गार चेहऱ्यावर उगाचच हसू उमटले. चला तर तुम्हाला मी घेऊन जातो आपल्या खऱ्या कथेकडे. मी दिवाळीच्या सुट्टीत सहा महिन्यासाठी घरी आलो होतो. खूप दिवसांनी सकाळी सकाळी मामा मामीला भेटायला गेलो तर समोरच्या वरांड्यात मामी एका डगमगत्या उंच स्टुलावर चढून एक खिळा ठोकण्याच्या प्रयत्नात होती. पार वर हात ताणून, पण तिचा हात जेमतेम पुरत होता आणि दोन्ही हात वर गेल्याने साडीचा पदर मानेशी गोळा होत होता. पूर्ण पोट उघडे पडले होते. पूर्वीच्या प्रेग्नेन्सीमुळे आलेल्या स्ट्रेच मार्कच्या हलक्याशा फिकट उभ्या रेषा दिसत होत्या. तिचे ते रूप बघून मलाच माझ्यात हालचाल जाणवली. मी बहुधा इतका त्या दृश्यात मग्न झालो होतो की मामी मामाला देत असलेल्या शिव्या पण दूरवरून ऐकू येत नव्हत्या. मी गप्प मागे उभा होतो. तेवढ्यात मामी मोठ्या आवाजात म्हणाली, एक काम होत नाही तुमच्याकडून आणि माझा हातही पोहोचत नाही मेला. या नाव कुठे आहात? मी घराकडे बघितलं. कोपऱ्यातून आरामात पेपर वाचत बसलेला मामा दिसत होता. मी म्हटलं, मामी दे मला, मी करतो. अचानक आवाजाने थोडी दचकून मागे माझ्याकडून वळून खाली बघत मामी म्हटली, अरे तू केव्हा आलास? हे बोलतानाही खिळा धरलेला तिचा हात वरच असल्याने माझी नजर अजूनही तिथेच अडकली होती. क्षण दोन क्षणाचा उशीर तो. माझे लक्ष आहे हे मामीने हेरून गडबडीने पदर सरळ केला. एकच तो मला आणि तिला नजर एक करणारा क्षण. तिला बहुधा कळले असणार मी कुठे पाहतोय ते. मी गोंधळलो तशी मामी हसत म्हणाली, चांगलाच उंचपूर्ण झाला आहेस की सहा महिन्यात. तुझ्या मामाला फक्त बसून खायला हवं. बघ ना, मी केव्हाची इथं काम करते आणि ते बसलेत आलिशान महाराजावानी. बाई कसा माझ्या नशिबी आला हा धोंडा. मामाला बोलून झाल्यावर मामींनी माझ्याकडे मान फिरवली. म्हणाली, बघत काय उभा आहेस, मदत तरी कर की पटकन जरा त्या स्टूलवर चढून एवढा खिळा ठोकून दे.
तुझ्या मामाकडून तर काही होणे शक्य नाही. माझी प्रशंसा करून आताच उधळलेल्या गुणांमुळे थोडा मानात येऊन मी पटकन स्टुलावर हातोडी घेत चढलो. खरा तो स्टूल जरा जास्तच डगमगला. मी तोल सावरला आणि मामीनीही पटकन पुढे होत स्टूल दोन्ही हातात पकडून स्थिर केला. आता त्या गडबडीत तिचा पदर आला हातावर. मी तिच्याकडून खिळा घ्यायला खाली वळलो खरा, पण मला बरंच काही दिसलं. मामी मान उंचवून माझ्याकडे बघतंय. मला नजर हटेना. तिला व्यवस्थित कळले की मला काय दिसतंय ते. झटकन मामीने उजवा हात सोडून पदर सावरायचा प्रयत्न केला तर स्टूल डगमगला. घाईने स्टूल पकडला तर पदर परत ढळला. परत तो क्षण, दोन क्षणाची नजरानजर. शेवटी हसून मी म्हणालो, अगं खिळा दे ना. दोघांनी खऱ्या परिस्थितीची आणि हातातल्या कामाची जाणीव झाली तसे आता सरळ होत थोडेसे स्मितहास्य करत कसेबसे तिने तिच्या हातातला खिळा मला दिला आणि स्टूल सोडू नकोस, मी पडीन असं म्हणत मी खिळा ठोकू लागलो. खिळा ठोकून परत दुसऱ्या खिळ्यासाठी परत तेच. आपल्याकडे जमेल तितके हा बघतोय ह्या परिस्थितीची तिला कल्पना होती. मी मामाला मदत केली. या सुट्टीत मामी भरपूर जवळ येत होती. प्रेमाने बोलत होती. येता जाता हसत बोलत होती. इतरही छोट्या छोट्या गोष्टी होत्या. या खिळ्याच्या किस्स्यानंतर एका दिवशी मला तिने संध्याकाळी मुलांचे सहामाहीचे पेपर तपासायला मदत करायला बोलावलं. रात्री उशिरापर्यंत आम्ही हा हा ही ही करत पेपर तपासत होतो. जमिनीवर गालीच्यावर बसून मध्ये पेपरचा गठ्ठा ठेवून आम्ही तपासत बसलेलो. तीन चार वेळा मामीने वाकून समोरचे पेपर ओढले, पण मग मामा बाहेरूनच भटकून आला. मामा येताच घरचं वातावरण बदलून जायचं. मामी एकतर मामावर रागवत, एकतर आपलं काम करत एकदम शांत बसावं. एकंदरीत माझे तिच्याबद्दल असलेल्या ओढीला, प्रेमाला तिची मूक मंजुरी दिसत होती. आलो बाबा एकदाचे. गाडीतल्या लोकांच्या गलक्याने मी परत भानावर आलो. माझ्या जुन्या आठवणी या लोकांनी मोडून काढल्या. किती छान जुन्या आठवणी मी डुलकी घेत होतो. पूर्वेकडे आता चांगलेच उजडलेले होते आणि समोरून मामा मामी आणि त्या दोघांच्या मध्ये बसून त्यांचे पोरं असे सगळे बाईकवर आले. आज मामी पिवळ्या रंगाची छान साडी घालून आली होती. अंगावर चेपून बसलेली साडी आणि लाल काठाचे ब्लाऊज कशी एवढी सुंदर वाटत होती. मला काळाच्या तिच्या उंच केलेल्या हातांची, मी बघितलेल्या भूतकाळाची आठवण झाली. गाडी लावून हातातली थैली आणि पोरगं सांभाळत दोघे आमच्याजवळ आले. समोरची गाडी गच्च भरून कधीच पुढे निघाली होती. त्यामुळे त्यांना कसेबसे ह्याच आमच्या सुमो गाडीत बसणे भाग होतं. आता आली का पंचायत. मग सुकडा असल्याने मामा समोरच्या सीटवर गिअरच्या दोन साईडला पाय टाकून बसतात ना, तेथे बसला.
त्याने त्याची बॅग थैली माझ्या बाजूला बॅगवर फेकली आणि एव्हाना गाढ झोपलेल्या पोराला कडेवर ठेवून बसला. पण मामी कुठे मावेना. गाडीत गर्दी होतीच तेवढी, सगळे विचारात होते आणि कोण सरकेल, ती कुठं बसेल हा विचार. शेवटी मामी हसत म्हणाली, असू द्या असू द्या, मी आता माझ्या भाच्याबरोबर बसणार, तो देईल बरोबर जागा, नाहीतर त्याच्या पायावर पण बसायला मामी काही जड नाही, हो की नाही रे? ती मिश्किलपणे हसत होती. गाडी इतकी जॅमपॅक मागे पुढे भरली होती की असा निर्णय अनिवार्यच होता. झटकन दरवाजा उघडून ती आत तर आली. मी सरकून जमेल तितका बाजूला झालो आणि ती मला पुढे करत आत ढकलून बसली. जसं रिक्षात तीन लोकांऐवजी चार लोक बसतात ना, सेम तसंच. मला तर मनाला गुदगुल्या झाल्या, पण खरोखरच जागा नसल्याने ती काही त्या छोट्या जाग्यात मावेना आणि दरवाजा बंद होईना. आमच्या कुस्तीमुळे माझ्या डावीकडची एकावर एक रचलेली थैली आणि बॅग पलीकडे बसलेल्या एका बारक्या पोरावर पडली. तसं ते पोरगं रडायला लागलं. सगळेजण अगोदरच उशीर झाल्याने वाट बघत होते की कधी गाडीचा दरवाजा बंद होईल आणि गाडी निघेल. शेवटी मागे बसलेली एक आजी रागात म्हटली, बस की आता त्याच्या पायावर आणि लाव दरवाजा, उगाच उशीर झालाय आधी. परिस्थिती समजून मामी माझ्या पायावर बसली, कारण त्याशिवाय गाडीचे गेट बंद होणार नाही. एवढी गर्दी. आमच्या डोक्या खांद्यावर डावीकडून फुलांची कपड्यांची मऊ थैली होती आणि गाडी निघाली. सकाळच्या सूर्याच्या त्या उबदार तिरक्या किरणांमध्ये तिचे ते काजळ घातलेले मोठे मोठे डोळे, डोळ्यांच्या गर्द पापण्या मी डोळ्यांनी बघत होतो. माझ्या पोटात खड्डाच पडला. प्रेमात पडावं असं ते रूप. मी तिला मागून बघतच बसलो. मामीने आज केस वर अंबाड्यात बांधलेले, त्यामुळे मला तिची मान, त्यावरची उन्हात चमकणारी सोनेरी किरण अशी मला जवळून दिसत होती. आणि त्या डावीकडच्या बॅग थैल्यांमुळे आम्ही दोघे एका कोपऱ्यात एकटेच बसलो होतो. माझ्या मनातला विचार आता तुम्ही समजलात असणार, पण छे छे, अशा मनातल्या गोष्टी मनातच ठेवाव्या. गाडीने वेग घेतला. झाडे झटापट मागे पळू लागली. शहर सोडताच रस्त्यातले खड्डे का खड्ड्यातले रस्ते कधी चुकवत तर कधी गाड्यातून गाडी निघाली. गाडीबरोबर आतले लोक पण आदळत होते. मामी बिचारी सारखी वरखाली वरखाली होत होती. एक दोनदा तर तिचे गुडघेच समोरच्या सीटला लागले. मित्रांनो, गाडीमध्ये किती गर्दी असेल याचा तुम्हीच अंदाज लावा. आई ग, किती हे खड्डे, असं म्हणत ती थोडी उठली आणि आपटा आपटी टाळत मागे येऊन बसली. ती नेमकी खूपच मागे सरकून बसली.
आणि पापणी लावायच्या वेगाने हे झाल्याने मला काहीच करता आले नाही. बापरे काय हे, असे म्हणत तिनं थोडेसे उठून मागे बघितले. तिला वाटलं मी काही लाकूड वगैरे घेऊन बसलो. अर्धा एक सेकंदच तिने माझ्याकडे बघितलं आणि तिच्या लगोलग लक्षात आलं की लाकूड नाही आणि ती गप्प झाली. पुढे काही बोललीच नाही. उठली तशी अलगद जमेल तितकी समोर सरकत बसली. काय ग, काय झालं? मामाने वळून विचारलं. मी घाबरलो. क काही नाही, काही नाही, रस्ता आहे का खड्डे नुसते? गुडघा घासला माझा, तिथे लागलं मला, मामी म्हणाली. परिस्थिती आवरून घेत पण माझ्याकडे मोठमोठ्या डोळ्यांनी अर्धवट रागाने बघत मामी म्हणाली. मी काय करू असा खांदे उडवत मी मामीच्या रागीट डोळ्यांना इशाऱ्यातच बोललो. पण मामीमुळे वाचलो थोडक्यात, असा मनात विचार आला. पण मला आता स्वतःची थोडी लाज वाटू लागली. कमीत कमी तिच्या डोळ्यातून तर तसेच भासले मला. आणि तिचा आवडता भाचा होतो मी. गाडी वेगाने धावत होती, झपाझप झाडे मागे जात होती, कारण ड्रायव्हर पण एखाद्या गर्दीत वैतागला होता. थंड वारा तोंडावर घेत आणि मनातले विचार मनातच ठेवत मी बसून होतो. मिनिट, दोन मिनिट, पाच मिनिट, काहीच झाले नाही. मामी आता सरळ समोर बघत होती आणि मी खिडकी बाहेर. एक विचित्र शांतता माझ्या मनात. काय दिवा स्वप्ने बघत होतो आणि काय झाले. पण मग पुढच्या मोठ्या खड्ड्याच्या वेळी अचानक ती परत उठली आणि धक्क्याचं निमित्त करत आता ती मुद्दामून सरळ मागे सरकून बसली. बघत मात्र समोरच होती. अरे तिला माहीत आहे ना, तरी पण मस्करी करताय का? तिला आवडला तो स्पर्श, मस्करी कशाला करेल अशी? मगाशी अचानक असं झाल्याने दचकली असणार असाच विचार. पण मी खिडकी बाहेरची नजर काही हलवली नाही. मुरली बापू की जय, मुरली बापू की जय. ह्या जत्रेत गेले की सगळ्या इच्छा पूर्ण होतात. जय देवा, मुरली बापू जय. ज्याला जे हवे ते मागून घ्या. मागच्या सीटवरून म्हातारी अचानक जोरात बोलायला लागली आणि लईत पण मोठ्या आवाजात तिने टाळ्या पिटत भजन सुरू केले. मला तर पूर्ण भरोसा झाला की आपल्या तर जाता जाताच इच्छा पूर्ण होणार. माझ्या पण भूतकाळातले स्वप्न साकार झाल्यासारखं मला वाटलं. रोज रोज अशी लॉटरी लागत नसते. जय देवा मुरली बाप्पू जय, माझ्या मनातून शब्द निघाले. मी आता आजूबाजूला पाहिले. माझ्या बाजूला गाठोड्याचं थैलीचा बॅगचा पहाड पार गाडीच्या छतापर्यंत गेला होता, एखाद्या भिंतीसारखा. माझ्या सीटवर बसलेल्या बाकी लोकांना पार डोके पुढे घेऊन पहिल्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आम्ही दोघे कोणाला दिसणारच नव्हतो. शेजारचं दबलेलं पोरगं मधल्या त्याच गाठोड्यावर डोकं ठेवून गाढ झोपलेलं. सकाळी सकाळी उठल्याने त्याची झोप झाली नसणार. मामा समोरच्या सीटवर खुश होता. हातात गायच्या आपचं पॉकेट घेऊन निवांत बसला होता. आणि मागच्या सीटवर एक पोरगं मलाच पाठ करून कुठल्याशा बॅगवर बसलेलं. एवढे कोंबलेले लोक होते मागे, पण त्यांची पाठ माझ्या डोक्याला लागत होती.
तो मागे वळून बघायची काही सोय नव्हती आणि त्यामुळे मागून कोणाला खूप काही माझ्या सीटवरचे दिसायची सोय नव्हती. तो थोडक्यात म्हणजे मुरली बापूच्या कृपेनं मला संधी चालून आली होती आणि मी ती कुठल्याही परिस्थितीत सोडणार नव्हतो. मी हळूच माझा उजवा हात पुढे करणार तेवढ्यात गाडी थांबली. मुरली बापू की जय परत मागून आजीने नारा लावला. आजी मागोमाग सर्वांनी नारे लावायला सुरुवात केली. बरोबर मामी पण हात जोडून मुरली बापू की जय म्हणून गाडीचा दरवाजा उघडला. गाडीतून खाली उतरून सगळ्यांनी गर्दीतून सुटकेचा श्वास घेतला. सावधपणेच. मी अजूनही थोडा बिचकून होतो. मामी पण गाडीतून खाली उतरून एका मुलाला उचलून घेतलं आणि दुसऱ्या हाती बॅग, बाकी बॅग थैली मामांनी घेतली. मी लहान मुलाला उचलून घेतलं. मामी आतापर्यंत काहीही बोलली नाही. काही तक्रार न करता थोडे नशीब आजमावून पाहूयात का आज, मला वाटलं. सर्वप्रथम गाडीतील सर्व लोकांनी मंदिर गाठलं आणि भजन पूजा दर्शनासाठी लोकांची गर्दी पाहून मी थक्क झालो. म्हणून मी त्या गर्दीत न जाता बाहेरूनच दर्शन घ्यायचं ठरवलं. मामी मामा मात्र मुलांना माझ्याकडे सोपवून मंदिरात पूजा करायला गेले. तब्बल दोन तास रांगेत उभे राहून त्यांचा नंबर आला. जाऊन पूजा संपवून दर्शन करून ते परत आले. मामी माझ्याकडे हसून पाहत होती, जणू तिनं माझं विधेयक लोकसभेत बहुमतांनी पास केलं होतं. मग सुरुवात झाली जत्रेत फिरायची. पूर्ण जत्रेत मामी बाकी बायकासोबतच होती आणि आम्ही म्हणजे मामा आणि मुलं सगळे एकत्र, त्यामुळे मामीला पाहायचा प्रश्न नव्हता. पण मामी हसत मात्र खूप होती. मध्येच माझ्याकडे एक नजर टाकायची. तिनं पाहिलं की पोटात गुदगुल्या होत होत्या मला. तरीही मी जमेल तितका सरळ चेहरा ठेवून फिरत होतो. मंदिरात जाऊन दर्शन झाले. थोडे थोडे खाऊन आम्ही सगळे जत्रेत गेलो. ही गर्दी, पुरुष सगळे पुढे चालत होते आणि बायका त्यांच्या मागून रांगेत. मी मुद्दाम मागे मागे थांबलो. मामीने मला बघितलं तर तीही मला मागेच राहिली. ग्रुपमध्ये आम्ही सगळ्यात शेवटी. जत्रेत थोडं पुढे जाताच आम्हाला काही दिसलं. जत्रेत ह्यावर्षी मोठा आकाशी पाळणा लावला होता. जवळजवळ सगळ्या बायका आणि मामा पण घाबरला आकाशी पाळण्याला. एवढा मोठा आकाश पाळणा मी पण पहिल्यांदाच पाहत होतो. पण त्याचे मूल तर रडायला लागले त्या पाळण्यात बसण्यासाठी. साहजिकच मामीने मला गळ घातली पाळण्यात बसण्यासाठी, कारण मामाने नकार दिला होता. मी मामासमोर खोटी खोटी नाराजी दाखवत तयार झालो. विमान, हत्ती, झेब्रे असे तऱ्हेतऱ्हेचे दोघे एका वेळी बसतील असे पाळणे. आम्ही एक लाल कारच्या आकाराच्या पाळण्यात बसलो. मामी बाहेरून आणि मी आत.
आणि मधी मुलं पण. मुलं मात्र खूपच खुश होते. आकाशी पाळण्यात बसल्यावर मी माझ्या पोटावरचा सेफ्टी बेल्ट लावला. मामी सेफ्टी बेल्ट लावण्यासाठी धडपडत होती, पण तिला काही लावता येत नव्हता. मग मी तिच्याकडे वाकून तिचा सेफ्टी बेल्ट लावू लागलो. मामी काही बोलणार नाही ह्याची खात्री होती मला. आता तिथल्या माणसाने दरवाजा नीट बंद केला आणि पाळणा वर हलला. परत एकदा मी आणि मामी व मुले एका पाळण्यात होतो. पाळणे हळूहळू भरत होते, त्यामुळे आमचा पाळणा हळूहळू वर जायचा. मग पुढचे गिऱ्हाईक येईपर्यंत थांबायचा. खाली उभे राहून बघणारे खूप लोक होते, पण तिकडे महाग असल्याने बसणारे कमीच. त्यामुळे प्रत्येक वेळी पाळणा बराच थांबायचा. आमची कार दहा एक फुटावर हवेत थांबली, मग परत वीस एक फुटावर. पाळण्यात बसल्याने फक्त आमची डोकीच काय ती दिसत होती. मुरली बापूंची कृपा दुसरे काय. पाळणा एकदम वेगाने फिरायला लागला. मामी पण एवढी हिंमत वाढली होती, जिथं मामा त्या पाळण्यात बसायला तयार नव्हते तिथं मामी होती. पाळण्यातून उतरल्यावर सगळ्यांना भुका लागल्या होत्या, म्हणून मामी म्हणाली, मंदिरामागे भंडार आहे, चला सगळेच. आम्ही सोबतच तिथं जेवण केलं आणि आता दुपारचे दोन वाजले. उन्हाळा असल्याने भयंकर ऊन तापायला लागलं आणि आम्ही सर्व परत जाण्याची तयारी करू लागलो. गाडीजवळ आलो तर ड्रायव्हर गाढ झोपलेला होता. मामांनी त्याला जागं केलं. आधीसारखी सगळी गाडी गर्दीत दाटली आणि सगळे लोक, मामी पण सगळे आधीसारखे बसले आणि गाडी निघाली. मामी पण जत्रेत फिरून थकली असणार म्हणून तिला डुलक्या येत होत्या. मामा समोर बसले होते आणि माझ्या हाताची करामत मी दाखवत होतो. बघता बघता आम्ही परतलो. गाडीवाल्याने आमच्या घराजवळच गाडी थांबवली. मामा, मामी आणि मुलं व मी आम्ही गाडीतून खाली उतरलो आणि गाडीतील आमचं सामान, थैल्या, बॅगसुद्धा बाहेर काढल्या. मामी आणि मामा घराकडे गेले आणि मी सरळ गावातल्या मंदिरावर. तिथंच आपल्या मामाच्या गावातले मित्र भेटतात. तसंही उद्या मी घरी जाणार होतो, तर सकाळी मित्राची भेट घेणं शक्य नव्हतं. मंदिरावर पोचून मी मित्रांशी गप्पा मारत बसलो होतो. थोड्याच वेळाने मामाचा फोन आला, पण फोनवर मामी बोलल्या, जेवण करायला घरी बोलावलं. मी पण तुरंत घरी पोहोचलो. संध्याकाळचे सात वाजले असतील. हातपाय धुतले आणि आत गेलो. मामी मला पाहून हसली, म्हणाली, ये बस, मी ताट वाढते. तुम्ही एवढ्या लवकर जेवण करता नवलच आहे. आमच्या इकडं तर नऊ दहा वाजता असते जेवण. मी मामाकडे पाहत बोललो. त्यावर लगेच मामी म्हणाल्या, हो रे, आमच्याकडे पण तोच वेळ आहे जेवणाचा, पण तुझ्या मामाला शेतात कांदा पेरला आहे ना, तिथं जावं लागतं पाणी द्यायला आणि सोबत रखवाली करायला. अच्छा, आता सगळी भानगड माझ्या लक्षात आली.
आणि सुनहरी संधीही परमेश्वराने मला दिली. जेवण उरकून मी ताटावरून उठलो. मामाचंही जेवण झालं, सोबतच सर्व लोकांची जेवण आटोपली. मामानी कपडे बदलून मळके कपडे घातले आणि कुदळ खांद्यावर टाकून टॉर्च हाती घेऊन मामा शेताकडे निघाला. नीट लक्ष द्या, फक्त शेतात जाऊन झोपू नका, ओरडत मामी मामाला सांगत होती. मी आपला हॉलमध्ये टी व्ही बघत बसलो. थोड्याच वेळाने मामी पण मुलांना झोपी घालून हॉलमध्ये टी व्ही बघायला आली आणि माझ्या हातातून रिमोट हिसकावून घेत म्हणाली, आणि दे रे रिमोट इकडे, माझं सिरियल कहाणी घर घर की आता लागणार आहे. आणि ते सिरियल लावून बघायला सुरुवात केली. थोडा वेळ मामी भयंकर गंभीरपणाने टी व्ही सिरियल बघत होती. मग हळूहळू आमचं संभाषण चालू झालं. बोलता बोलता मामी म्हणाल्या, ए आशिष, तू गाडीमध्ये नेमकं काय करत होतास? मी तर थक्कच झालो. आता काय बोलावं मला काही कळत नव्हतं. मी घाबरलो होतो. मामी म्हणाली, अरे अरे घाबरू नकोस, मी तर असंच विचारलं, माझ्या लाडक्या भाच्याला मी रागवणार तरी कसं, माझ्या जीवात जीव आला. मामी म्हणाली, तुला गाडी चालवता येते का? मी नाही म्हटलं. तसं नाही रे, बघ म्हणून मामीने स्वतःच्या फोटोकडे बोट दाखवत म्हणाली, ही गाडी रे. मी पण दचकलो, म्हणालो, हो चालवता येणार, पण मी कधीही गाडी चालवली नाही, तुम्ही शिकवली तर नक्की चालवू शकतो. मामी म्हणाली, हो मी शिकवते चल. तसंच मी उठून गाडीचं स्टेअरिंग हाती घेतलं आणि गाडीवर स्वार झालो. गाडी चालवताना मला आधी आधी सुरुवातीला त्रास झाला, पण त्यानंतर सगळी गाडी मी नीट बॅलन्स केली. मी घामाघूम झालो होतो. मामी पण मला मन लावून शिकवत होती. या प्रकारे मामींनी मला सलग दोन तास गाडी चालवणं शिकवली. मी तर आता गाडी चा शिकवण्यात प्रवीण झालो होतो. सगळं आटोपून मला उद्या सकाळी घरी जायचं होतं. मी थकलो होतो म्हणून मला लवकर झोप लागली आणि निवांतपणे झोप लागली. सकाळी उठून मी दात घासत होतो, तेवढ्यात मामा शेतातून आला. जसा मामा दारी आला तसा मामीने बोलायला सुरुवात केली, आलेत का? जागी होते का नुसतं नावासाठी शेतात जाऊन झोपले होते? मामा चुपचाप आत निघून गेले. मी पण अंघोळ करून घरी जाण्याची तयारी करत होतो. मामाची एरवी नजर माझ्याकडे होतीच. मामा तोंड धुवून अंघोळीला गेले. तेवढ्यात मामी माझी बॅग भरून द्यायला आली. माझा तर घरी जाण्याचा विचार नव्हता, पण कसं सांगू, कोणाला सांगू असं झालं होतं. पण मामीच काही वेळा स्वतःच म्हणाल्या, अरे घरी जाणं एवढं अर्जंट आहे का? मी काय म्हणते, मामांना अजून एक आठवडा शेतात जाणार आहे. आमच्याकडे लोड शेडिंगमुळे रात्रीची लाईट आहे ना, मग थांब ना, तुलाही अजून गाडी चालवता येईल आणि गाडीचं मेंटेनन्सही छान राहील.
मामाला आणि तुमच्या घरी तुझ्या आईला मी समजावून सांगते. आणि तसं झालंही. मामाला आणि आईला मामीनी समजावून सांगितलं. मामा तर खूप खुश झाले होते. मित्रांनो, आजसाठी एवढंच. बाकीची कथा आता दुसऱ्या भागात सांगेन. दुसऱ्या भागासाठी खाली कमेंटमध्ये दोन लिहा बस, आणि व्हिडिओसाठी एक लाईक तर बनतोच. आणि एवढं सगळं भावासाठी करताय तर मग एक जोरदार क्लिक त्या सबस्क्राईबच्या तिथंही करा. चला मग परत भेटू अशाच एका नवीन कथेत.